SRA भ्रष्टाचाराविरोधात सिद्धार्थ कॉलनीचा जंगी मोर्चा. सिद्धार्थ कॉलनीचा जनाक्रोश SRA कार्यालयावर. चेंबूर येथील सिद्धार्थ कॉलनी घर हक्क संघर्ष समितीने आज SRAच्या कथित भ्रष्टाचाराविरोधात भव्य जनाक्रोश मोर्चा काढत प्रशासनाला धडक चेतावणी दिली. घरांच्या हक्कासाठी गेल्या अनेक वर्षांपासून लढा देणाऱ्या नागरिकांच्या रोषाला आज उसळी आली आणि SRA कार्यालयाकडे जाताना परिसर घोषणांनी अक्षरशः दणाणून गेला. मोर्चेकऱ्यांनी धारावी पुनर्विकास प्रकल्पाच्या धर्तीवर 500 चौरस फूट घराचे मिळालेच पाहिजे अशी ठाम मागणी मोर्चादरम्यान जोरदारपणे मांडली. SRAमधील भ्रष्ट अधिकारी तात्काळ बडतर्फ करून त्यांच्यावर गुन्हे दाखल करावेत असं संतप्त स्वर मोठ्या संख्येने जमलेल्या नागरिकांनी बुलंद केला.
फसव्या रुपारेल बिल्डरच्या विरोधात आणि SRAच्या अधिकाऱ्यांच्या भ्रष्ट कारभाराच्या विरोधात आज आपण प्रचंड संख्येने या मोर्चामध्ये सामील झालेले आहात. आम्हाला आपल्याला एक सूचना करायची आहे की हा मोर्चा इथून आपण सुरुवात केलेला आहे. SRAच्या ज्या कॉर्नर आहे, जे कोर्ट आहे, सर्वांनी लक्षात घ्या, SRAच्या कॉर्नरला जे कोर्ट आहे, जे न्यायालय आहे, त्या न्यायालयाच्या कॉर्नरला सर्वांनी उतरायचं आहे आणि सर्वांनी उतरल्यानंतर एकत्र जमायचं आहे आणि एकत्र जमून आपण.